नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, SATYA POLICE TIMES. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी SATYA POLICE TIMES या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र राज्य क्रीडा आणि युवक संचालनालय यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या रायगड जिल्हास्तरीय इनलाईन रोलर स्केटिंग स्पर्धेत तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे गोमवेदक विद्या मंदिरची विद्यार्थिनी कुमारी सई सुहास वावेकर इयत्ता सातवी हिनं 14 वर्ष वयोगट मुली इनलाईन रोलर स्केटिंग या क्रीडा प्रकारात तृतीय क्रमांक आणि कुमार सार्थक राकेश कासार इयत्ता दहावी यानं 17 वर्ष वयोगट मुलगे इनलाईन रोलर स्केटिंग या क्रीडा प्रकारात तृतीय क्रमांक पटकावला आहे. दोन्ही विद्यार्थी मुंबई विभागात होणाऱ्या विभागीय स्पर्धेकरिता पात्र झाले आहेत. तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे, सचिव श्री मंगेशशेठ देशमुख, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्रशेठ कजबजे, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी या यशवंत स्पर्धकांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.